नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवी कविता बघणार आहोत तेरावी, सण एक दिन. या कवितेचे कवी आहेत यशवंत. पाहूया मग कविता सण एक दिन. शिंगे रंगविली बा शिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनदार. शिंगे रंगविली बा शिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनदार. राजा परधान्या रतन दिवान, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती लेझिम खेळती, मिरवती नेती बैला लागी. दुल दुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखड. दुल दुलतात कुणाची वाशिंडे, काही बांड खोंडे अवखड. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे. हिरवे तांबडे शोभिवंत, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल_पोळा ऐसा चाले. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल_पोळा ऐसा चाले. झुलीच्या खालती काय नसतील, आसुडांचे वड उठलेले. झुलीच्या खालती काय नसतील, आसुंडाचे वड उठलेले. आणि फुटतील उद्याही कडाड, ऐसेच आसूड पाठीवर. आणि फुटतील उद्याही कडाड, ऐसेच आसूड पाठीवर.
जरी मिरविती परिधन्या हाती, व्यसनी असती घट्ट पाहा. जरी मिरवती परिधन्या हाती, व्यसनी असती घट्ट पाहा. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे व्यसन खेचतील. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे व्यसन खेचतील. सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मरमर ओढायचे. सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मरमर ओढायचे. शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनदार. कशी वाटली मित्रांनो कविता? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.